या संदर्भात आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक सौरभ गणपत्ये यांनी दूरदर्शनला प्रतिक्रिया दिली आहे.
ऑपरेशन सिंदूर हे एक प्रतिकात्मक नाव ठेवून सरकारने खूप मोठा संदेश दिला. पहलगामला जो नृशंस दहशतवादी हल्ला झाला त्यात पुरुषांना मारलं गेलं आणि त्यांचा नुसता धर्म नाही तर त्या त्या त्यामध्ये एक वृत्ती अशी दिसली की स्त्रियांचं कुंकू त्यांच्या समोर पुसलं गेलं. कुठेतरी ऑपरेशन सिंदूर हे नाव देऊन त्या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेऊन ह्या स्त्रियांची नुकसान भरपाई नाही पण त्यांचा आत्मसन्मान जो मारला गेला दहशतवाद्यांकडनं त्याची कुठेतरी एक भरपाई करण्याचं सरकारने एक म्हटलेलं आहे. त्याचबरोबर ही जी आपण ठिकाणं बघितली, नऊच्या नऊ ठिकाणं, ही ठिकाणं आपण सिंधू जलप्रणाली म्हणजे सिंधू, झेलम, चिनाब, रावी, बियास, सतलज या नद्यांचा जो एक कुठेतरी एक संगम होतो आणि पंजाबमध्ये हा नद्यांचा प्रदेश, या नद्या वाहत जातात, ही नऊच्या नऊ ठिकाणं ही त्या नद्यांच्या काठाची आहेत हे लक्षात घेऊया आपण. कुठेतरी सिंधू वॉटर कराराला आपण आधीच स्थगिती देऊन त्यांचं पाणी अडवायची घोषणा केलेली आहे किंवा पाणी अडवू किंवा पाणी वाटेल तसं सोडू. जर ह्या भागांमधनं अजून काही असे जर का प्रताप झाले किंवा प्रत्युत्तर द्यायचं जर का पाकिस्तानने ठरवलं तर मोठ्या प्रमाणावर याही आघाडीवरती पाकिस्तानला एक प्रत्युत्तर दिलं जाईल. त्यासाठी अत्यंत धोरणीपणे ही नऊच्या नऊ ठिकाणं निवडलेली आहेत. एकूणच बघितलं गेलं जॉग्राफिकल फ्रंटवरती किंवा स्ट्रॅटेजिक फ्रंटवरती किंवा एकंदर देशाचा सांस्कृतिक आत्मसन्मान आणि देशाचं संरक्षण ह्या सर्व आघाड्यांवरती या क्षणी या सरकारने एक खूप मोठा परिणाम सकारात्मक पद्धतीने केलेला आहे असं म्हणावं लागेल.
ऑपरेशन सिंदूरनंतर देशातल्या विविध भागात नागरिकांनी